काका का नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं माधव उपाध्याय ओके okay. राहणार राजारामपुरी कोल्हापूर कोल्हापूर मध्ये ओके okay. तुम्ही समर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्स डी आणि टी असे दोन प्रोडक्ट घेतले होते काय तुम्हाला आजार आहे म्हणून घेतले होते मला शुगर हाय शुगर आहे हाय शुगर हाय शुगर।, शुगर किती वर्षापासून दोन हजार आठ पासून दोन हजार आठ पासून शुगर आहे त्याचे तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवलेले आहेत हो गोळ्या चालू आहेत किती वेळा गोळ्या घ्याव्या लागतात सकाळी सकाळ दुपार आणि तीन वेळा गोळ्या असतात तुम्हाला गोळ्या घेतल्यानंतर सुद्धा शुगर किती असते पाचशे गोळी घेऊन देखील पाचशे शुगर असते तुमची इन्शुरन्स वगैरे चालू केलेलं नाहीये गोळ्या साधारण तुम्हाला किती वर्ष नाहीये नाही गोळ्या साधारण किती वर्ष चालू आहेत आठपासून गोळ्या चालूच आहेत तिन्ही वेळा म्हणजे गोळ्या चालू असून देखील शुगर साडेपाचशेच्या खाली कधी आली नाही बारा ते चौदा वर्ष झाली आज आता आमचा प्रोडक्ट घेऊन किती दिवस झाले तुम्हाला एक महिना एक महिना झाला आता एक महिन्यामध्ये काय फरक जाणवला एक महिन्यामध्ये जेवणानंतर जी जी एक तासाने गोळ्या खाऊन देखील साडेपाचशे असायचे साडेपाचशे ती आता एकाच महिन्यामध्ये तुमची साडेतीनशे वर आलेली आहे ओके फिलिंग मध्ये बदल आहे टॉयलेटचा करेक्ट तो झाला झाला म्हणजे गोळ्या चालू असतानाही टॉयलेटचा त्रास होता त्रास होता आपला हा डी चालू केला टी चालू केला महिन्याभरामध्ये तुम्हाला फरक हो अजून तुम्हाला फिलिंग मध्ये काय फरक जाणवले का मी टॉयलेट आणि मला तंबाखूचं व्यस्त नव्हतं बरं तीस वर्ष बरं ते मी आता सोडलेलं आहे पूर्णपणे शंभर टक्के सोडले बरं तंबाखू सोडल्यानंतर पण मला टॉयलेटचा जास्त व्हायला बरं पण नेहमी तुमचं औषध घेतल्यानंतर म्हणजे अगदी अभिमानाने मी सांगतो शंभर टक्के मला टॉयलेटचा त्रास करण्यास मिळतो व्हेरी गुड मग तुम्ही आमच्या ह्या अभियानातून आणि आमच्या प्रोडक्ट पासून खुश आहात शंभर टक्के आता आज तुम्ही परत रिपीट प्रोडक्ट घ्यायला हवे वेरी गुड धन्यवाद धन्यवाद आपल्या जवळच्याही अनेक लोकांना जो यांना त्रास आहे त्यांना ही माहिती तुम्ही द्या आमच्या संस्थेचं हे अभियान घराघरात पोहोचवायला ही सहकार्य करा नक्की नक्की मी आम्ही सांगितलं ते काय म्हटलंय हा तू घे हा एक महिना दोन महिन्याने आम्ही बघतो येस तुम्हाला आता तुम्हाला रिझल्ट सांगितला करेक्ट तुम्ही शेअर केला रिपोर्ट दाखवला की हो, ती लोक शंभर टक्के माझ्याकडे माझ्याच माझ्या मोबाईल मध्ये त्यांना दाखवलं ते, ते फरक प्लस तुमच्या रिपोर्ट सांगितलं सांगितल्यानंतर लोकही तुम्हाला अट्रॅक्ट होतात त्यांना काय पत्ता जवळ इथं पाठवून दिला ते चालतंय एखादा लांबचा व्यक्ती असेल तर आमची कुरिअर सेवाही आहे आमची स्वतःची ओन कुरिअर कंपनी इथून आम्ही कुरिअर देखील त्याला फ्री ऑफ कॉस्ट करू शकतो ठीक तुम्ही इथं आलात फार आनंद झाला लवकरात लवकर तुम्ही यातून फ्री व्हा आणि कुठलीही मेडिसिन बंद करताना डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा थँक्यू धन्यवाद सर